मालेगाव तालुक्यातील वडनेर खाकुर्डी पोलीस ठाण्याने हद्दीतील प्रशंसनीय कामगिरी करत हरवलेला मोबाईल शोधून काढत नागरिकांचा विश्वास अधिक दृढ केला आहे. या उत्कृष्ट कार्याबद्दल पोलीस ठाण्यातील एपीआय पुरुषोत्तम शिरसाठ यांचा ग्रामस्थांच्या वतीने सत्कार करण्यात आला. माहितीनुसार प्रगतिशील शेतकरी व व्यापारी सोमनाथ दशरथ चौधरी यांचा मोबाईल फोन मागील वर्षी शेतातून हरवला होता. त्यांनी याबाबत हरवल्याची तक्रार पोलीस ठाण्यात नोंदवली होती. तक्रारीनंतर वरिष्ठ अधिकारी व पोलीस उपाय यांच्या मार्गदर्शनाखाली शोध मोहीम राबवण्यात आली. सातत्यपूर्ण पाठपुराव्यानंतर अखेर हरवलेला मोबाईल शोधून काढण्यास पोलीस यंत्रणेला यश आले. मागील आठवड्यात हा मोबाईल परत मूळ मालकाच्या ताब्यात देण्यात आला. या कामगिरीबद्दल सोमनाथ चौधरी यांच्या शुभ हस्ते एपीआय पुरुषोत्तम शिरसाट यांचा शाल श्रीफळ देऊन सत्कार करण्यात आला. यावेळी वडनेर खाकुर्डी पोलीस ठाण्याचे पीएसआय नवले साहेब यांचाही गौरव करण्यात आला. ग्रामस्थांनी यावेळी व्यक्त केले की मोबाईल हरवल्यावर आपण अनेकदा तक्रारही करत नाही, परंतु वडनेर खाकुर्डी पोलीस ठाण्याने दाखवून दिले की योग्य वेळी तक्रार केली तर पोलीस यंत्रणा हरवलेली वस्तूही शोधून काढू शकते. कार्यक्रमात पोलीस ठाण्याचे सर्व कर्मचारी उपस्थित होते. सत्काराचा कार्यक्रम उत्साहात पार पडला आणि शब्दरूप सत्काराने कार्यक्रमाची सांगता झाली.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, PrabandhBhumi ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.